नमस्कार मंडळी, आज आहे मिनी व्लॉगचा पंधरावा दिवस. सो तुम्ही इथे बघताय आमच्या बाळराजांचं आगमन झालेलं आहे. येस, गावच्या मस्त सगळ्या सिरीज बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की एवढ्या सगळ्यांसोबत मस्ती करून Shreeyansh एवढा मस्तीखोर झाला आहे की बापरे बाप, आल्यानंतर फार अगदी सगळं घर डोक्यावर घेतलं. मम्माला सुट्टी होती त्यामुळे प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडलं होतं.
उलटा घातला बाबू, उलटा घातलास, सरळ घाल. हां, मम्मा घालू, मम्मा घालून देऊया. हां घाल. आता विचार कसं दिसतं मी, विचार. छान दिसतं.
प्रश्न विचारून कंटाळला आणि मग आली त्याला झोप. सो झोपेतून उठला आणि असं पिल्लू माझ्या कुशीत बसलं होतं. खूप भारी वाटतं घरी असल्यानंतर श्रियांसोबत टाईम स्पेंड करायला. त्याच्या मागे मागे फिरता फिरता नाकी नऊ आले होते खरं तर. तुम्ही ते बघू शकता, त्याला मगाशी बाथरूममध्ये नेलं होतं तेव्हा उचलून घेतलेलं. सो तेव्हा त्याने बघितली होती तिथे लपवलेली फ्रुटी. सो साहेबांनी मला किचनमध्ये जायचं आहे सांगून स्टूल आणला आणि बरोबर त्याची त्याची फ्रुटी शोधून काढली. मुलं आता एवढी एक्सपर्ट आणि आगाऊ झालेत की बापरे बाप. ती फ्रुटी घेतल्यानंतर आमचा आनंद काही गगनात मावे ना. मग आम्ही बसलो सो आता म्हटलं आलाय गावावरून, लगेच लगेच आरडाओरडा नको, असू दे, घेऊ दे, करू देत मज्जा.
दे ना मला, दे ना. दे ना. दे ना पिल्लू.
सो त्यानंतर मग मी म्हटलं चल आपण जरा बाहेरून फिरून येऊ. मग गार्डनला घेऊन गेले. त्यानंतर गार्डनला ॲज युजल त्याचे सगळे फ्रेंड्स भेटले, त्यांच्यासोबत थोडीफार मजा मस्ती केली, खेळला आणि दिवस खूप छान गेला. मिनी व्लॉग्सला त्यानंतर मी टाकलेल्या छान छान डान्सच्या व्हिडिओजला खूप प्रेम येतं आहे मंडळी, खूप भारी वाटतं आहे. असेच छान छान व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडणार असेल तर प्लीज कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.